नमस्कार, श्री swami समर्थ. उद्याची एकादशी तिथी ही अतिशय चमत्कारिक अनुभव देणारी तिथी आहे आणि यंदा श्रावणातली पुत्रदा एकादशी आलेली आहे पाच ऑगस्टला आणि म्हणूनच तुम्हाला सुद्धा भगवान श्रीहरी विष्णूंच्या पांडुरंगाच्या कृपेचा अनुभव घ्यायचा असेल तर काही गोष्टी या एकादशीला नक्की करा. खास करून ज्यांना संतती प्राप्तीसाठी काही व्रत करायचे किंवा जे अपत्य प्राप्तीसाठी प्रयत्न करतायत, बाळ व्हावं म्हणून प्रयत्न करतायत, त्यांनी तर या पुत्रदा एकादशीला आवश्यक लाभ घ्यावा आणि व्रत करावं. आणि ज्यांना मुलं आहेत त्यांनी सुद्धा मुलांच्या कल्याणासाठी, त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी पुत्रदा एकादशीला काही गोष्टी आवश्यक कराव्या. पण नक्की करायचं काय सांगते ऐका. प्रत्येक एकादशीला भगवान श्रीहरी विष्णूंचं पूजन आणि आराधना केली जाते. उपवास नामस्मरण केलं जातं. एकादशी ही तिथी भगवान श्रीहरी विष्णूंची लाडकी मानली जाते. अनेक उपासक निर्हेतुक सुद्धा दर महिन्याला येणाऱ्या एकादशीचं व्रत करतात. पण श्रावण महिन्यातली जी शुद्ध एकादशी आहे तिला पुत्रदा एकादशी म्हणून ओळखलं जातं. ती मात्र खास आहे. वास्तविक पाहता पुत्रदा एकादशीचं व्रताचरण वर्षातून दोनदा केलं जातं. एक म्हणजे श्रावणात येणारी आणि दुसरी म्हणजे पौष महिन्यात येणारी. आपण बघणार आहोत श्रावणात येणाऱ्या पुत्रदा एकादशीचं महत्त्व आणि त्या दिवशी काय करावं. बघा, सकाळचे नित्यकर्म आटोपल्यानंतर व्रताचरणाला सुरुवात करावी आणि कुठल्याही व्रताची सुरुवात होत असते संकल्पनाने. भगवान श्रीहरी विष्णूंच्या पूजनाचा संकल्प करावा. श्री विष्णूंची चौरंगावर स्थापना करावी. श्री विष्णूंना आव्हान करावं. तुमच्याकडे छोटा बाळकृष्ण असेल तर तुम्ही तोही घेऊ शकता. पांडुरंगाचा फोटो असेल तर तोही तुम्ही घेऊ शकता. आणि त्यानंतर पंचामृताने अभिषेक पांडुरंगाला किंवा श्रीहरी विष्णूंना घालावा. नैवेद्य दाखवावा. मुख्य अभिषेक करावा. अभिषेक झाल्यानंतर वस्त्र, गंध, अक्षदा, तुळशीची पानं, त्याचप्रमाणे फुलं, फळं हे सगळं अर्पण करावं. धूप दीप नैवेद्य दाखवून श्रीहरी विष्णूंची आरती करावी. पांडुरंगाची आरती म्हटला तरी देखील चालेल. आणि त्यानंतर मनापासून नमस्कार करून सर्वांना प्रसादाचे वाटप करावे. शक्य असल्यास विष्णू सहस्रनामाचे पठण करावे. विष्णू सहस्रनाम म्हणणं शक्य नसेल तर ते तुम्ही ऐकू शकता. यथाशक्ती दान करण्याला सुद्धा या दिवशी सांगितलं जातं. पुत्रदा एकादशीचं व्रत आचरणाऱ्यांनी मनात कोणत्याही प्रकारचा संशय ठेवू नये. तसेच व्रताच्या दिवशी फलाहार घ्यावा, उपवास करावा. ज्यांना केवळ फलाहार करणं शक्य नाही त्यांनी सात्विक आहार घ्यावा. कांदा, लसूण अशा उग्र पदार्थाचे सेवन मात्र टाळावं. मुळात या एकादशीला पुत्रदा एकादशी का म्हटलं जातं तर पुत्रप्राप्ती करून देणारी ही एकादशी आहे आणि म्हणून हिला पुत्रदा एकादशी म्हणतात. या एकादशीच्या दिवशी व्रत केल्याने संततीचं सुख प्राप्त होतं, संतती आरोग्यवान आणि गुणवान होते. या संदर्भात एक कथा सुद्धा पुराणामध्ये येते. धर्मराज युधिष्ठिराला श्रीकृष्णाने सांगितलेलं या एकादशीचं महत्त्व असं आहे की कांचीपुरीत महिष्मत नावाचा राजा होता. त्याला अपत्य सुख नव्हतं. दुःखी होऊन त्यांनी अरण्यात तप केलं आणि ऋषींनी त्याला श्रावण शुक्ल एकादशीचं व्रत करायला सांगितलं.
त्याने हे व्रत मनापासून केलं आणि त्याला गुणवंत पुत्र प्राप्त झाला, अशी कथा येते. पुराणामध्ये या दिवशी भगवान श्रीहरी विष्णूंच्या मंत्राचा जप आवश्यक करावा. रात्री बारा वाजता एकवीस वेळा व्यंकटेश स्तोत्राची सेवा तीन दिवस आवश्यक करावी. ज्यांना जमेल त्यांनी ही सेवा आवश्यक करा, कारण सेवा केलेली ही कधीही वाया जात नाही. आपल्या मुलांच्या सुख समाधान, त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी ही सेवा तुम्ही नक्की करा. आता बघा, संतान प्राप्तीसाठी ज्यांना मुलबाळ कधीच म्हणजे प्रयत्न करताय, रिपोर्ट दोघांचे नवरा बायकोंचे दोघांचे नॉर्मल आहे, सगळं काही नीट आहे आणि खूप डॉक्टर्स केले पण मुलबाळच होत नाहीये. पण बघा, मी असं म्हणत नाही की तुम्ही तुमच्या ट्रीटमेंट वगैरे सोडून फक्त सेवा करा, असं बिलकुल म्हणत नाहीये. पण विज्ञानासोबत आपल्याला अध्यात्माची सुद्धा जोड पाहिजे. कुठेतरी आपण जी काही सेवा करतो ना, मी नेहमी सांगते, केलेली सेवा कधीही वाया जात नाही. मनापासून तुम्ही एक मिनिटाची जरी सेवा केली त्याचं आपल्याला परतफेड मिळतच असते. तर आता आपल्याला ही सेवा जी आहे ती मुलबाळ होण्यासाठी प्रत्येक स्त्रीला वाटत असतं की मला आई व्हायचं सुख मिळालं पाहिजे. तर ज्या स्त्रियांना असं वाटत असेल किंवा आपल्याला मुलबाळ जरी असतील ना, मग तरी पण आपल्याला कधी कधी असतं बघा की आपल्याला मुलगी आहे, मग आपल्याला वाटतं की मुलगा व्हावा, किंवा तुम्हाला काही म्हणजे आतापर्यंत नसेलच तर आपल्याला काहीतरी बाळ असावं, यासाठी आपल्याला ही सेवा करायची आहे. शक्यतो नवरा बायको दोघांनी मिळून ही सेवा करायची. ताई, माझे मिस्टर इथे नसतात, बाहेरगावी असतात किंवा त्या दिवशी ते नाहीये, तर अगदी नाहीच तर त्यावेळेस ठीक आहे, स्त्री एकटी मिळून एकटी करू शकते. पण नवरा बायको असतील ना, तुम्ही दोघांनी मिळून पहिल्या दिवशी केली तर अतिशय उत्तम. खरं तर ही एक्केचाळीस दिवसांची सेवा आहे. स्त्री आणि पुरुष दोघांनी मिळून नवरा बायकोने एक्केचाळीस दिवस सोबत केली तर अतिशय उत्तम. पण नाही जमत, कमीत कमी पहिल्या दिवशी नवरा बायकोंनी दोघांनी मिळून ही सेवा करायची आहे. नवरा बाहेर वगैरे असेल नसतील तर ते तुमच्यासोबत, तर तुम्ही एकटीने देखील ही सेवा करू शकता. आता सगळ्यात पहिले तुम्हाला एकदा स्वामीस्तवन हे म्हणायचं आहे आणि त्यानंतर सेवेला सुरुवात करायची आहे. तर त्याच्यानंतर तांब्याच्या ताम्हणामध्ये बाळकृष्णांची मूर्ती ठेवायची आहे. तुम्हाला एकशे आठ वेळेस संतान गोपाळ मंत्र हा सुद्धा नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये आहे. तो मंत्र आहे देवकी सूत गोविंदम वासुदेवम जगतपते देही मेतनयम कृष्णम त्वामह शरणम गत. हा मंत्र तुम्हाला एकशे आठ वेळेस म्हणायचा आहे. पहिल्या दिवशी दोघांनी मिळून म्हणायचा आहे आणि अभिषेक करत दोघांनी मिळून एकशे आठ वेळेस हा मंत्र म्हणायचा आहे. यानंतर एकशे आठ वेळेस तुम्हाला स्वामी समर्थ मंत्र म्हणायचा आहे, म्हणजे एक माळ करायची आहे. त्यानंतर तुम्हाला सोळा वेळेस पुरुष सूक्त म्हणायचं आहे. पण शक्यतो जमल्यास सोळा वेळेसच करा. संपूर्ण सेवेला अर्धा तासापेक्षा जास्त वेळ लागणार नाही, म्हणजे कमीत कमी अर्धा ते पाऊण तास लागेल. पुरुष सुक्तम, त्यानंतर एक वेळेस तुम्हाला श्रीसुक्त म्हणायचं आहे आणि श्रीसुक्त म्हटल्यानंतर फलश्रुती आपल्याला म्हणायची आहे.
श्री सुक्ताची फलश्रुती त्यावेळेस तुम्हाला अभिषेक मात्र करायचा नाहीये. अभिषेक फलश्रुती म्हणताना कधी पण करायचा नसतो आणि त्यानंतर तुम्हाला एक वेळेस तुम्हाला रामरक्षा म्हणायची आहे. तर अशी ही सेवा आहे, कळालं. सगळ्यात पहिले स्वामी स्तवन म्हणायचं आहे. त्यानंतर बाळकृष्णांच्या मूर्तीवर तुम्हाला अभिषेक करत पहिले संतान गोपाळ मंत्र म्हणायचा आहे. त्यानंतर एकशे आठ म्हणजेच एक माळ तुम्हाला स्वामी समर्थ समर्थ मंत्र म्हणायचा आहे. सोळा वेळेस पुरुष सुक्तम, एक वेळेस श्री सुक्तम आणि श्री सुक्तम झाल्यानंतर फलश्रुती म्हणायची आहे. आणि मग एक वेळेस तुम्हाला रामरक्षा आणि त्यानंतर हे अभिषेक केलेलं जे तीर्थ आहे याचं जे पाणी असेल ते नवरा बायकोनी दोघांनी मिळून प्यायचं आहे. तर असे ही सेवा एक्केचाळीस दिवस करायची आहे. स्वामी स्तवन तुम्हाला रोज म्हणायची सवय किंवा गरज नाहीये, पण तुम्हाला बाकीच्या ज्या गोष्टी आहेत त्या रोज म्हणायच्या आहेत. रोज दोघांनी बसून केलं तर अतिशय उत्तम, पण नाही जमत तर पुढची सेवा स्त्रीने एकटीने केली तरी देखील चालेल. सेवा तुम्ही जमेल तेव्हा करा, सकाळ दुपार संध्याकाळ कधीही चालेल, पण अतिशय खूप रात्री मात्र करू नका. नऊ दहा वाजेपर्यंत इतक्या उशिरा रात्री सेवा करू नका. सकाळ सकाळ केली तर अतिशय उत्तम. संतान गोपाळ स्तोत्र जर तुम्ही यूट्यूबवर टाकलं तर तुम्हाला मिळेल, ते खूप सुंदर असं स्तोत्र आहे. आता अशा प्रकारे ही सेवा आपल्याला कंटिन्यू एक्केचाळीस दिवस करायची आहे. अशा पद्धतीने तुम्हाला हे संतान प्राप्तीसाठी पुत्रदा एकादशीचं व्रत करायचं आहे. बघा, यासाठी आता काही नियम, कारण आपल्याला नियमांचं खूप टेन्शन येतं बऱ्याच वेळेस. तर सगळ्यात पहिले म्हणजे मांसाहार कटाक्षाने टाळायचा आहे. नवरा बायकोनी दोघांनी शक्यतो मांसाहार अजिबात करायचा नाहीये. यानंतर ब्रह्मचर्याचं पालन करायचं वगैरे असं काहीही नियम नाहीये, कारण आपण संतान प्राप्तीसाठी सेवा करतोय. फक्त एकादशीच्या दिवशी आपल्याला ब्रह्मचर्याचं पालन करायचं, कारण हा दिवस खूप महत्त्वाचा असतो. यानंतर परान्न घ्यायचं नाहीये. परान्न म्हणजे दुसऱ्याच्या घरून आणलेलं अन्न, जे आपण फुकट खातो, हॉटेलमध्ये आपण पैसे देऊन किंवा मेसमध्ये पैसे देऊन खातो, ते जेवण नाही म्हणत मी. आपल्या आईच्या हातच्या, बहिणीच्या हातचं, बायकोच्या हातचं ते चालेल. वैज्ञानिक कारण बघता या व्रतामुळे शरीर शुद्ध होते, मन स्थिर होतं, उपासामुळे पचनतंत्राला विश्रांती मिळते आणि संततीचा विचार करत केलेली पूजा आणि प्रार्थना मनाला सकारात्मकतेकडे घेऊन जाते. आता या व्रताची सांगता कशी करावी? एकादशीच्या दिवशी केलेल्या व्रतानंतर दुसऱ्या दिवशी उठून सकाळी स्नानाधिकारी आटोपली की एकादशीचं व्रत सांगतेचा संकल्प करून तो पूर्ण करावा. यावेळी पुन्हा श्रीहरी विष्णूंची मनोभावे पूजा करावी आणि व्रताच्या यशस्वीतेसाठी श्रीहरी विष्णूंचे आभार मानावे. व्रत आचरण काळामध्ये कोणाबद्दलही अपशब्द बोलू नये, कुणाला शिव्या शाप देऊ नये, खोटं बोलू नये. पूजा करताना कोणाच्याही बाबतीत मनात ईर्ष्या आणू नये. तसेच व्रताचरण करताना अनवधानाने झालेल्या चुकांबद्दल देवाकडे क्षमा याचना करावी. ज्यांना पुत्रप्राप्ती हवी असेल त्यांनी पुत्रप्राप्तीसाठी प्रार्थना सुद्धा करावी. आता संकल्प करायचा. संकल्प करायचा म्हणजे नेमकं काय करायचं?
तर जेव्हा तुम्ही या एकादशी व्रताचा संकल्प कराल तेव्हा तुमचं नाव, गाव, कुळ, गोत्र या सगळ्यांचा उल्लेख करत मी श्रद्धेने श्रावण पुत्रदा एकादशीचं व्रत करत आहे. भगवान श्रीहरी विष्णूंची कृपा आपल्यावर हो आणि संतान सुख प्रदान हो याप्रमाणे प्रार्थना करावी. यालाच म्हणतात संकल्प करणे. हा संकल्प तुम्ही हातामध्ये फूल, अक्षदा आणि पाणी घेऊन करू शकता. पुत्रदा एकादशीला तुम्ही सेवा केल्यामुळे संतती सुख वगैरे तर मिळतंच, पण मुलांचं आरोग्य सुद्धा टिकून राहतं, व्यवस्थित राहतं आणि त्यांना दीर्घायुष्य लाभतं. त्यामुळे तुम्हाला मुलबाळ जरी असतील तरीसुद्धा तुम्हाला उद्याच्या एकादशी सेवा ही आवश्यक करायची आहे. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे मासिक पाळी, सूतक, विटा यावेळी ही सेवा तुम्हाला मात्र अजिबात करता येणार नाही, ही गोष्ट मात्र लक्षात ठेवा. तर मग मंडळी, ज्यांना संतान प्राप्ती हवी आहे, गुणी संतान हवी आहे, आपल्या मुलांचं कल्याण व्हावं असं वाटत आहे, त्यांनी या पुत्रदा एकादशीचा लाभ आवश्यक घ्यावा आणि श्रावणात येणाऱ्या या एकादशीचं व्रत तुम्ही आवश्यक करावं. तर हा माहितीपूर्ण व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि हो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल अगदी मनापासून खूप खूप आभारी आहे. धन्यवाद. श्री swami समर्थ. जय जय swami समर्थ. रामकृष्ण हरी. जय जय रामकृष्ण हरी. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः.